येथे मी त्रिशाला एक सुंदर गिफ्ट मागवले होते बॉक्सचे.
डोळे झाक, डोळे झाक पटकन. हा, हात ठेव, हात ठेव, तिला खाली उतरव. डोळे झाक, तिला द्या तो बॉक्स.
त्याच्यासाठी तिला सरप्राईज देण्यासाठी डोळ्यावर हात ठेवायला सांगितले होते
डोळे झाक. दे, आजीकडून घे.
आणि खूप खुश झाली होती ती तो बॉक्स पाहून. घरी जाऊन तिला ओपन करायला सांगितलं, कारण मला पण आवरायचं होतं. हे आमच्या इथं Haldi -Kunku आता सुरू झाले आहे.
त्या दिवशी मी Haldi -Kunku बी त्या दिवशीच करून घेतलं. कमी दिवस राहिले, बायका बी येत नाहीत पुन्हा लवकर लवकर.
पुन्हा ते येतात सुट्टी नसते ना.
हा.
म्हणून ते
पुन्हा
सगळ्यांनी भरून ठेवलं.
किती जण येते तिकडे Haldi -Kunku?
इकडे बघायचं नाही आता.
हा काय.
26 जानेवारीची कार्यक्रमाला का? वाटायला आता हे 26 जानेवारी
इथे सर्वजण ते गाडी असली तर आमच्या वास्तुशांतीचा अल्बम आला होता फोटोचा, ते पाहत होते. घ्या ना समज.
खाली बसता येतच नाही ऑपरेशन. नाही, ऑपरेशन केल्यावर
केलं केलं 3 महिने
तेच खाली मांडी, ऑपरेशन केल्यावर मांडी घालून बसता येत नाही नंतर.
करायचं आणि लावायचं आपलं.
तेच म्हणाले मी, दोन वापरता येत.
हा.
नऊवारी छान दिसेल. कलर मस्त आहे.
छान दिसेल. वेगळाच कलर घ्यायचा होता मला.
कलर हा म्हणजे सहसा जास्त नसते.
ते एक तर रेड ग्रीन तेच ते तेच ते नऊवारी पाहून, आणि एक तर येलो खूप.
खूप जास्त तेच.
ह्यात कलर कमी राहतात ना, असे छान.
त्याच्यामुळं मला वेगळा घ्यायचा होता. त्याचा 1.5 तास डोकं खाल्लं मी. दुकानदार त्यांना म्हणे तुम्हाला घ्यायचं आहे किती? मी म्हणलं मला आवडलं दुकानच घेईल मी.
म्हणजे साडी पण साडी घेऊन गेली का त्यांचीच?
अरे त्यांची
साडी द्यायचं तुम्हाला.
बसलं का आता?
घे. चला. काढा फोटो. मशीन म्हणून.
ज्यादा भी करवा
ही माझी मम्मी आहे आणि ही माझी इकडे बसलेली बहीण आहे.
पोहे केले, जेवायला बी केलं.
ते पण नंतर अल्बम पाहत होते, त्यांनी पण पाहिला नव्हता अल्बम, कारण हा अल्बम माझी भाची तिच्या गावाकडे घेऊन गेली होती पाहुण्यांना दाखवायला.
हा मग खाली सगळ्यांनी खाल्ले होते भाऊजी सहित.
आणि मी नाश्त्याला समोसे ठेवले होते आणि मसाला दूध पण ठेवलं होतं की कोणाला उपवास वगैरे असेल तर मसाला दूध द्यावं म्हणून.
बायची का ती एडिट करून काढायची तशीच.
आणि माझ्या सासूबाईंनी खूप खूप सुंदर गजरे बनवले होते, जे मी हळदी कुंकाला वाण म्हणून लुटलेत.
एडिट करून काढायची तेवढीच फोटो ती.
आणि ही नऊवारी मी पुण्याहून शिवून घेतली होती, रेडीमेडच आहे ती.
ते मंदिर.
आमच्या वास्तुशांतीच्या पहिल्या दिवशी पूजा होती तेव्हा मी घातली होती. आणि हे आमच्या शेजारचे मुलं.
असं कुठले की रे?
छान दिसायला.
ते काय माहिती पहिले अमरपूर जोडले कुठले तरी पहिले दिनूच्या पोराच्या लग्नाला गेलते.
बाईची असेल ही कलाकारी.
येळशीच्या वेळेस
बाईची कलाकारी तेव्हाच ओळखू येते.
राणीच्या इथे.
छोटे बघतो दिसते आता.
असं येळस तिकडे झाली का राणीच्या इथे?
तू छान आहे
त्यांचं काहीतरी वेगळं शोधून बिधून आणतात त्या. त्यांना भारी हौस आहे, हौशी आहेत जास्त.
इथून दिसतच नाही.
ठेवते इथं खाऊ
का बरं?
नाही.
अजून बनवलं काय?
धुक्यातुनी नभातले सख्या प्रिया सरीतुनी सुरेल धुंद स्वर हे आले, अधीर मन झाले. धुक्यातुनी नभातले सख्या प्रिया सरीतुनी सुरेल धुंद स्वर.
नंतर हे फोटो काढले होते मी, घरच्या कॅमेऱ्यानेच काढलेले आहेत. खूप माझ्या तर मध्ये छान फोटो काढले आहेत. समोरच्या माझ्या नेबरच्या मुलीने काढलेले आहे, वैष्णवी नाव आहे तिचे. खूप सुंदर फोटो काढते ती आणि कोणालाही आपले फोटो सुंदरच वाटतात. गाईज, कसा वाटला आजचा ब्लॉग हळदी कुंकूचा नक्की कमेंट्स करून सांगा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की कमेंट्समध्ये मला सांगा. आणि फोटो आणि नऊवारी आणि बाकीचं घरीच मी केलं होतं सर्व, मेकअप वगैरे घरीच केला होता. तर कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की सांगा मला. बाय.